महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियमाअंतर्गत भुसावळ कापूस उत्पादक सेवा सहकारी संस्था मर्यादित भुसावळ इथं दोन हजार पंचवीस ते तीस या पंचवार्षिक कालावधीसाठी संचालक मंडळांची निवडणूक पूर्णपणे बिनविरोध झाली आहे. नामनिर्देशन पत्र छाननीनंतर संबंधित मतदारसंघांमध्ये एकच वैध उमेदवार राहिल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण नियम बत्तीस अन्वये जाहीर करण्यात आलं आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आज प्रसिद्ध केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार सर्वच्या सर्व बारा उमेदवार बिनविरोध निवडून आले. याबाबत वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी विजयी सदस्यांचं अभिनंदन केलंय. तसेच उर्वरित एक जागा रिक्त राहिल्यानं पुढील कार्यकाळात ती जागा सहकारी कायद्यान्वये भरण्यात येणार असून संस्थेचे सभासद व पदाधिकाऱ्यांनी बिनविरोध निवडीबद्दल समाधान व्यक्त करत नवनिर्वाचित संचालक मंडळ लवकरच पहिली बैठक घेऊन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी धोरणं आखेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
कापूस उत्पादक संस्थेची निवडणूक लागलेली होती आणि मला सांगायला आनंद वाटतो की ही निवडणूक बिनविरोध होऊन आमचे सगळेचे सगळे सदस्य त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. बारा सदस्य बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्याचा निकाल पण जे तिथले निवडणूक निर्णय अधिकारी त्यांनी दिलेला आहे. याच्यामध्ये पाटील जगन्नाथ, पाटील जयंत जगन्नाथ जयभाऊ निवडून आले आहेत. पाटील दिलीप वामन हे पण निवडून आलेले आहेत. सरोदे सुभाष निवृत्ती आले नाही का सर? ते आले नाही आहेत. भोळे प्रमोद भागवत, त्याच्यानंतर पाटील नाना शामराव नाना भाऊ पण आलेले आहेत. पाटील युवराज केशव फेगडे, शरद भालेराव भोजराज, वासुभाऊ बोंडे, ललित पाटील त्यांची मिसेस आली आहेत, ललिता ललिता पाटील, भारती फालकताई पण आले आहेत, त्या पण निवडून आलेले आहेत. आणि निवडून वारम्यानी प्रमोद सावकारे असे बारा मेंबर हे निवडून आलेले आहेत. सगळ्या मतदारांनी खरं तर बिनविरोध झाले तरी सगळ्या मतदारांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी कॉटन फेडरेशन फेडरेशनच्या निमित्ताने जी आम्ही टीम उभी केली होती त्याला सगळ्यांनी सहयोग केलं. कोणीही फॉर्म इतरांनी भरले नाही आणि या संस्थेमध्ये ही टीम बिनविरोध निवडून दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचेच मनापासून आभार व्यक्त करतो.